नमस्कार, मी प्रशांत कुलकर्णी पुण्याहून आज डॉक्टर छाया महाजन यांची एक कथा सादर करतोय. कथेचं नाव आहे निवृत्ती. पंधरा वीस दिवसांनी मी वहिनीकडे एकदा चक्कर मारते. माझी सख्खी वहिनी नव्हे, पण मन जुळलं, मैत्री वाढली. खरं तर वहिनीपेक्षा चांगलं नातं तयार झालं. पण हाक मारायला वहिनी हेच नामाभिधान पक्क झालं ते झालंच. परवा गेले तर दारातच उदबत्तीचा सुवास नाकात गेला. प्रसन्न होत मी म्हणाले, अरे वा, काहीतरी कार्यक्रम दिसतोय, मी वेळेवर आले म्हणायची. मधल्या खोलीच्या दारात सोवळ्यात उभे असलेले गजाभाऊ मी पाहिले. मनात म्हटलं, काहीतरी पूजा वगैरे दिसते, मंत्र पुटपुटत असावेत. हातानेच त्यांनी आत खूण केली. स्वयंपाकघरामध्ये वहिनी काम करत होती. काय चाललंय आज, काही पूजा वगैरे ठेवली आहे का? प्रसादाला आले म्हण की मी. ती उसासली. प्रसादाला म्हणालीस तर रोजच ये, हे रोजच सुरू झालंय. तिचा चेहरा उदास होता. केस नीट विंचरलेले नव्हते. साडीचा कोचा मारलेला, मधल्या पट्टीतून आत गेलेले पोट दिसले. पायाच्या शिरा तटतटल्यासारख्या वाटल्या. एकूण तिचे स्वतःकडे दुर्लक्ष होतंय असं दिसलं. अशात खराब झालीस पुन्हा तू, मी काळजीनं म्हटलं. तिनं उत्तर दिलं नाही. तीन खोल्यांच्या रेल्वे डब्यासारख्या घरात ती आत बाहेर करत राहायची. तसे तिचे काम चाललेले होते. गजाभाऊंचे मंत्र संपले असावेत. या इकडेच, त्यांची हाक आली. मी बाहेर आले. वहिनी पूजेची आवरत होती. देव देव जोरात चाललाय, आता देवाचं काही खरं नाही, तुम्हावर प्रसन्न व्हावंच लागेल त्याला. माझ्या या म्हणण्यावर त्यांनी हात वर केला, देवाच्या कृपेबद्दल असल्यासारखा. मी वहिनीकडे पाहिले. ओठांच्या कोपऱ्यातली हलकी दुमड तिने कितीही लपवली तरी दिसलीच.
निवृत्त झालो, आता देवदेव करायचा. मी माझी दिनचर्या ठरवली आहे. आयुष्यभर नोकरी केली, आता सकाळी उठून चालून येतो, मग निवांत पेपर वाचतो, नाश्ता करतो, मग देवाची पूजा इत्यादी इत्यादी गजाभाऊ बोलत होते. मला मात्र सकाळी पाचला उठून चहा करून देणारी, मग नाश्ता बनवणारी, पूजेचे साहित्य ठेवणारी, स्वयंपाक करून एल I सीचं काम करायला पायपीट करणारी वहिनी दिसत होती. एका खोलीच्या घरातून तीन खोल्यांच्या घरात येण्यापलीकडे गजाभाऊ काही करू शकले नव्हते हे सत्य होते. कामाला जाताना किती कष्ट करतोय हा त्रासलेला चेहरा आणि कामावरून परतल्यावर थकलो बुवा हे पालुपद माझ्या लक्षात आले होते. जेवताना पदार्थ पानात वाढून घेताना सगळ्यांना तो पुरेल या विचाराने त्यांचा हात थबकला नव्हता. कुणी घ्यायचं राहिलंय का हे त्यांनी विचारल्याचे मला आठवत नव्हते. उलट तळाला लागलेला पदार्थ पाहून वहिनी खायची राहिलेलीच मी पाहिली होती. रविवार तर हक्काचाच विश्रांतीचा दिवस, या दिवशी तरी काम नको हे त्यांनी म्हटल्यावर बाजारात जायला वहिनीच तयार झालेली. माझ्या खोदून विचारण्यावर ती म्हणाली होती, मुलं लहान होती तोवर पिटाळता यायची, आता मोठी झालीत, त्यांना त्यांचे अभ्यास असतात. त्यांना म्हटलं, यांना म्हटलं तर हे आठवडाभर काम करून थकलो असं म्हणतात. मला कसं थकता येईल, संसार आहे ना. ते थकले म्हणून टी व्ही बघत बसतात. मुलाकडे स्कूटर आहे, त्याला जाऊन आणायला सांग की, नाहीतर गजाभाऊंनी जावं, पायी थोडीच जायचंय. माझ्या या म्हणण्यावर ती मान हलवून म्हणाली, सारखं काम करतो म्हणतात, काही करायचं म्हटलं तर थकलो म्हणतात, थोडीही विश्रांती मिळत नाही म्हणून सतत कुरकुर चालू असते. नातेवाईक आले की त्यांची दुखणी सांगत बसतात. परवा मोठी नणंद मला म्हणाली की गजानं इतके कष्ट केलेत, आता पेन्शन घेतले की अजिबात काम करू देऊ नकोस त्याला, तब्येतीकडे लक्ष दे त्याच्या. तिच्या या बोलण्यावर मला खूप हसू आले, ते मी लपवले नाही. काय झालं गजाभाऊंच्या तब्येतीला? चांगले धडधाकट आहेत की, हिंडतात फिरतात, मित्रांकडे पार्टीला जातात, तेव्हा कधी त्यांना थकलेलं पाहिलं नाही मी. घरी आल्यावर झोपेपर्यंत टीव्ही पाहतात. उलट तुलाच मी कामात पाहते. तुझ्या आवडीची टीव्ही सिरियल तरी पाहतेस का?
मुलं, स्वयंपाक, बाजारहाट, विम्याची कामं, रात्री बसून ती कागदपत्र लिहितेस. बाईला कुठं चुकलंय हे? तुला चुकतं? किती का मोठ्या पदावर असेना, ही कामं करावीच लागतात. आपल्यापैकी कुणी बोलतं, कुणी बोलत नाही, इतकंच. आपल्याला निवृत्ती नाही, नो पेन्शन, ती हसून म्हणाली. मलाही हसू आलं. आणि आता ही सोहळ्यातली पूजा रोज. हा निवृत्तीनंतरचा नवा छंद पुरवायला मी आहेच. मला नसता सहन झालं, मी ता त्राग्यानं म्हणाले. झालं असतं, ती म्हणाली. मग एखादे मोठे गुपित तत्व सांगावे तसं ती म्हणाली, तुला एक सांगते, कायमच पेन्शनर होते हे. कोणतेही काम आंबट चेहरा करून करणार आणि कायम कामावरून आले की इतके थकलेले की काही उत्साहानं बोलायला मन व्हायचं नाही. बरं झालं एकदाचे निवृत्त झाले ते. निदान उठता बसता थकलो बा तरी ऐकावं लागायचं नाही. शेकडो वेळा नोकरीशिवाय काहीतरी करून पैसे मिळवावेत म्हणून अनेकांना सांगितलं. कधी करून पाहिलं नाही. एकाच्या तीन खोल्या झाल्या, खूप झालं. सासरे म्हणायचे, माझ्यापेक्षा म्हातारा झाल्यासारखा करतोस तू गजा. वाईट वाटायचं मला. पण हे ढिम्म, कोणी रागवा, कोणी टोचून बोला, वाईट बोला की नवी वाट सांगा, बाबा हल्ला नाही. त्याला काय म्हणशील तू? अगं जो सक्रिय नव्हताच तो निवृत्त झालाय. आणि आता ही पूजा बघ, शेवटच्या निवृत्तीच्या तयारीला लागला. ती हसली. तिच्या ओठाच्या टोकाला मुरड पडली आणि त्या मुरडीचा अर्थ मला समजला. धन्यवाद.